वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करण्यात येत आहे युती अजून झालेली नाही तेव्हा युतीतले असणारे पक्ष बोलवत असतील त्या बैठकीना जायचं नाही कार्यक्रमाला जायचं नाही पक्षाकडून जोपर्यंत आदेश येत नाही आणि तेही मी किंवा देखादाई यांनी दिल्याशिवाय त्याच्यावरती विश्वास ठेवायचा नाही आमची चर्चा झाली दोन दिवसामध्ये तीनही पक्ष प्रकाश आंबेडकर साहेबांशी बोलतील आणि मला फार तर सहा तारखेपर्यंत पाच किंवा सहा तारखेपर्यंत हा तिढा पूर्णत महाराष्ट्रात सुटलेला दिसेल असं मला वाटतं